नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, बोलता बोलता दुसरा श्रावणी सोमवार आलेला आहे आणि श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी आपल्याला भगवान महादेवांची पूजा ही विधिवत करायची असते आणि श शिवपिंडीवर आपल्याला वेगवेगळ्या धान्यांची शिवामुठी अर्पण करायची असते. आता पहिल्या सोमवारी आपण तांदळाची शिवामुठी शिवलिंगावर अर्पण केली होती, तर आता या दुसऱ्या सोमवारी कोणत्या धान्याची शिवामूठ शिवलिंगावर अर्पण करायची आहे, तसेच शिवा शिवलिंगाची पूजा कशी करायची, शिवमूठ वाहताना कोणता मंत्र म्हणायचा, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि आजची माहिती शेवटपर्यंत ऐका. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, पहिल्या श्रावण सोमवारी आपण सर्वांनी भगवान शंकरांची पूजा ही केली आहे. कुणी घरी पूजा केली किंवा कुणी मंदिरात जाऊन भगवान शंकरांचा अभिषेक केला आणि शिवामूठ वाहिली, पूजा केली. बघा, भगवान महादेवांच्या पिंडीवर श्रावण महिन्यामध्ये जितके सोमवार येतात त्या सोमवारी वेगवेगळ्या धान्यांची मूठ ही अर्पण केली जाते. आता शिवामूठ म्हणजे काय, तर भगवान शंकरांच्या पिंडीवर वेगवेगळ्या प्रकारच्या धान्यांची मूठ अर्पण करणे याला शिवामूठ असं म्हणतात. तर पहिल्या सोमवारी आपण तांदळाची शिवामूठ अर्पण केली आहे, तर दुसऱ्या सोमवारी आपण तिळांची शिवामूठ भगवान शंकरांच्या शिवलिंगावर अर्पण करत असतो. आता ही शिवामूठ अर्पण करत असताना आपल्याला कोरडं धान्य शिवपिंडीवर अर्पण करायचं नसतं. शिवमूठ हातात घेतल्यावर, धान्य हातात घेतल्यावर ते ओलं करून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी त्यात टाकायचं आहे आणि मग अशी शिवामूठ भगवान शंकरांच्या शिवलिंगावर अर्पण करायची आहे. तर आता आपण ज्याप्रमाणे पहिल्या सोमवारी पूजा केली त्याचप्रमाणे आपल्याला सकाळी सकाळी लवकर उठून आंघोळ करून आपली का सर्व कामे आवरून घ्यायची आहे, देवपूजा करायची आहे आणि मग आपल्याला भगवान शंकरांचं पूजन करायचं आहे. बघा, आपल्याला असं वाटत असतं की श्रावण सोमवारातील सोमवारी आपण पूजा ही मंदिरात करावी, परंतु मंदिरांमध्ये जास्त गर्दी असल्यामुळे आपल्याला पूजा करता व्यवस्थितपणे करता येत नाही, त्यामुळे आपण घरीसुद्धा पूजा करू शकतो. जरी तुम्ही मंदिरामध्ये पूजा केली तरी तुमच्या घरातील देव घरामध्ये जर शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगावर तुम्हाला सोमवारच्या दिवशी अभिषेक करायचा आहे आणि पूजा देखील क घरच्या शिवलिंगाची करायची आहे. मग तुम्ही मंदिरामध्ये पूजा केली आणि घरातील शिवलिंगाची पूजा केलीच नाही असं होता कामा नये, तुम्ही घरातील देखील शिवलिंगाची पूजा करायची आहे. आता शिवलिंगाची पूजा करत असताना तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसूनच ही पूजा करायची आहे. एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे किंवा तुमच्या देवघरामध्ये जर पुरेशी जागा असेल तर तेथेच शिवलिंग ठेवून तुम्हाला ही पूजा करता येईल. सर्वात आधी आपल्याला भगवान शंकरांचा अभिषेक करायचा असतो. तर अभिषेक करण्यासाठी आपण एका तामणामध्ये शिवलिंग घ्यायचं आहे आणि त्या शिवलिंगावर पहिल्या प्रथम पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि परत पाण्याने असा अभिषेक आपल्याला करायचा आहे. बघा, श्रावण महिन्यामध्ये आपण विविध पदार्थांनी, विविध वस्तूंनी भगवान शंकरांचा अभिषेक करत असतो. कुणी साध्या पाण्यानं अभिषेक करतं, कुणी दह्याने, कुणी दुधाने, तूप, मध, साखरेनेही भगवान शंकरांचा अभिषेक करतात. तसेच भस्माने देखील भगवान शंकरांचा अभिषेक केला जातो. दही भाताचं लेपन करून भगवान शंकरांचा अभिषेक केला जातो. अशा विविध प्रकारे आपण भगवान महादेवांचा अभिषेक करत असतो. तर आपल्याला आधी पाणी पाण्यानं अभिषेक करायचा, नंतर पंचामृतानं, दुधानं किंवा आणि भगवान शंकरांच्या शिवलिंगावर नेहमी थंड दूध वापरायचं असतं. थंड दुधानं अभिषेक करायचा आणि परत पाण्यानं अभिषेक करून मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. कोरड्या कपड्याने, स्वच्छ कपड्याने अभिषेक करत असताना तुम्हाला जे शिवलिंग आहे त्या शिवलिंगाचं टोक, त्याला शाळुंका असं म्हणतात, ही शाळुंका उत्तरेकडे आली पाहिजे. आणि तुम्ही शिवलिंगाची पूजा करायला बसताना तुमचं तोंड देखील उत्तरेकडे आलं पाहिजे, असं तुम्हाला बसायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही शिवलिंगाचा अभिषेक करत आहात तेव्हा तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करायचा आहे किंवा शिवमहिम्न स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. शिवमहिम्न स्तोत्र हे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळून जाईल किंवा यूट्यूबवर लावून द्या आणि अभिषेक करत राहा. तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि भगवान शंकरांचा अभिषेक करायचा. अभिषेक करून झाल्यानंतर शिवलिंग स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि पाटावर किंवा चौरंगावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. बघा, शिवलिंग ठेवताना त्याला आसन म्हणून आपल्याला पाटावर चौरंगावर एक स्वच्छ वस्त्र अंथरून त्या वस्त्रावर थोडेसे तांदूळ आसन म्हणून ठेवायचे आहे आणि त्यावर आपल्याला शिवलिंगाची स्थापना करायची आहे. आणि आपल्याला यानंतर शिवलिंगाला भस्म अर्पण करायचं आहे की तुम्ही तुमच्या कपाळाला, कंठाला भस्म लावा. नंतर शिवलिंगाला तुम्ही पांढरा गंध असेल तर पांढरा गंध लावा, चंदन लावा. यानंतर तुम्हाला शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करायचं आहे. बघा, सोमवारच्या दिवशी तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ असे बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करू शकतात. ब बेलपत्र अर्पण करत असताना तुम्हाला भगवान शंकरांच्या एकशे आठ नावा नामजप करायचा आहे, एकशे आठ नावं घ्यायची आहे. तसेच तुम्हाला शिवलिंगावर पांढऱ्या रंगाची फुले वाहायची आहे. तसेच धोत्र्याचं पांढरं फूल मिळालं तर ते देखील शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि धोत्र्याचं काटेरी फळसुद्धा तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला शिवलिंगाला फुले पा वाहून धूप आणि दीप ओवाळायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. आता आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे भगवान शंकरांच्या शिवलिंगावर. आता दुसऱ्या सोमवारी आपण तिळाची शिवमूठ अर्पण करत असतो. मग आपण आपल्या उजव्या हातामध्ये शिवामूठ म्हणजे तीळ घ्यायचे आहे. पांढरे तीळ आपल्याला घ्यायचे आहे, काळे तीळ घ्यायचे नाही. बघा, परत एकदा सांगते, आपल्याला शिवमूठ अर्पण करत असताना पांढरे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे ते तीळ ओले करून घ्यायचे आहे. आणि यानंतर आपल्याला शिवलिंगावर ती शिवामूठ अर्पण करायची आहे. आपण शिवमूठ अर्पण करत असताना आपल्या उजव्या हाताचा अंगठा वर येईल अशा प्रकारे आपण शिवमूठ अर्पण करायची आहे. शिवमूठ अर्पण करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा ननंद जावा भ्रतारा, न आवडतीची आवडती कर रे देवा. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा ननंद जावा भ्रतारा, न आवडतीची आवडती कर रे देवा. असा मंत्र आपल्याला शिवामूठ अर्पण करत असताना म्हणायचा आहे. आणि मंत्र तीन वेळा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तीनदा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला आपल्या हातातील जे काही तीळ आहे, जी शिवामूठ आहे ती पूर्णपणे शिवलिंगावर अर्पण करायची आहे. यानंतर शिवलिंगाला आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही खडी साखरेचा नैवेद्यही शिवलिंगाला दाखवू शकतात. जर तुम्हाला सोमवारी सकाळी पूजा करायला वेळ मिळाला नाही तर तुम्ही प्रदोषकाळी म्हणजे साडेचार वाजेनंतर या शिवलिंगाची पूजा करू शकतात, दुसऱ्या सोमवारची पूजा करू शकतात. साडेचार वाजेपासून ते पाच, सहा, सात, साडेसात वाजेपर्यंत तुम्ही शिवलिंगाची पूजा करू शकतात प्रदोष काळामध्ये. आता सेवा काय करायची बघा, आपल्याला दुसऱ्या सोमवारी भगवान शंकरांच्या सेवा करायच्या आहे. तर त्यात सर्वात प्रथम आपल्याला द्वादश ज्योतिर्लिंगमचं पठण करायचं आहे. या ज्या काही सेवा मी तुम्हाला करायला सांगत आहे त्या सर्व तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जातील. द्वादश ज्योतिर्लिंगाचं पठण तुम्हाला करायचं आहे. सौराष्ट्रे सोमनाथम च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्या महाकालम ओंकारम ममलेश्वरम परल्या वैद्यनाथम च डाकिन्या भीमाशंकरम सेतुबंधे तु रामेशम नागेशम दारुकावने वाराणस्या तु विश्वेशम त्र्यंबकम गौतमी तटे हिमालये तु केदारम घृष्णेश्च शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठे नर सप्तजन्मकृतं पाप स्मरणेन विनश्यति सप्तजन्मकृतं पाप स्मरणेन विनश्यति सप्तजन्मकृतं पाप स्मरणेन विनश्यति. तर हे द्वादश ज्योतिर्लिंगमचं तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतर शिव अष्टोत्तर नामावली म्हणजे भगवान शंकरांचे एकशे आठ नावं तुम्हाला म्हणायचे आहे. त्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र म्हणायचं आहे, शिवस्तुती म्हणायची आहे, शिवचालिसा तुम्ही म्हणू शकतात, शिवकवच तुम्ही म्हणू शकतात. तसेच कालभैरवाष्टकमचं पठणही तुम्हाला करायचं आहे. आणि शिवलीलामृत, आपल्यापैकी बरेच जण शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण श्रावण महिन्यात करत असतात. जर तुम्ही पारायण करत असेल, जर शक्य असलं तर सोमवारच्या दुसऱ्या सोमवारच्या दिवशी शिवलीलामृताचं पूर्ण अध्यायांचं पठण करायचं आहे, एक ते पंधरा अध्यायांचं, किंवा तुम्ही शिवलीलामृत ग्रंथातील अकराव्या अध्यायाचं देखील पठण करू शकतात.
तसेच नित्यपठणाच्या ज्या बेचाळीस ओव्या आहेत त्यांचंसुद्धा तुम्ही पठण सोमवारच्या दिवशी करू शकतात. महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामही सुगंधिम पुष्टिवर्धनम पूर्वारुकमेव वर्धनात मृत्योन्मोक्षी यमामृताय या मंत्राचं पठण करू शकतात. किंवा सर्वात सोपी सेवा, जर तुम्हाला या सेवा करायला जमलं नाही, शक्य झालं नाही, तर फक्त तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा ह्या मंत्राचा जाप करायचा आहे. तुम्हाला एक माळ ओम नमः शिवाय या मंत्राची करायची आहे किंवा जितका जास्त शक्य होईल तितका जास्त तुम्हाला या मंत्राचा जाप करायचा आहे. संध्याकाळी आता आपल्याला भगवान शंकरांच्या शिवलिंगाला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्या दही भाताच्या नैवेद्यावरच आपल्याला आपला उपवास सोडायचा आहे. बघा, गावोगावी वेगवेगळ्या प्रथा असतात. काही ठिकाणी कारल्याची भाजी खाऊन उपवास सोमवारचा उपवास सोडला जातो, तर काही ठिकाणी दही भाताचा नैवेद्य भगवान शंकरांना दाखवला जातो आणि त्यावर उपवास सोडवला सोडला जातो. तुमच्याकडे जी प्रथा असेल त्यानुसार तुम्ही उपवास सोडायचा आहे. आणि यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही जी पूजा मांडली होती त्या पूजेतील जे पानं फुलं असतील ते तुम्हाला पाण्यामध्ये अर्पण करायचे आहे किंवा तुमच्या झाडांमध्ये टाकून द्यायचे आहे. पायाखाली येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि जी शिवामूठ तुम्ही वाहिली होती ते धान्य तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकतात किंवा तेही तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला या श्रावण सोमवार महिन्यामध्ये दुसऱ्या सोमवारची पूजा करायची आहे. तुम्हाला शिवामूठ अर्पण करायची आहे. शिवमूठ अर्पण करत असताना तुम्हाला जो मंत्र म्हणायचा आहे तो तीन वेळा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहे. तर झालेली माहिती भगवान शंकरांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ.